लोकसभेत निवडणूक सुधारणांविषयी चर्चा सुरू. आयोग पक्षपाती असल्याचा काँग्रेसचा आरोप, तर पराभवाचं खापर विरोधक आयोगावर फोडत असल्याचं भाजपाचं प्रत्युत्तर. महिला सक्षमीकरण हा मानवाधिकारांचा मुख्य स्तंभ, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्पष्टोक्ती. युनेस्कोच्या अमूर्त उत्सवांच्या यादीमध्ये दिवाळीचा झाला समावेश. प्रकाशाचा हा प्राचीन उत्सव भारतीय संस्कृतीचा आत्मा असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधानांकडून व्यक्त. अमेझॉन 2030 पर्यंत भारतातल्या त्यांच्या सर्व व्यवसायांमध्ये 35 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक करणार. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन मालकांकडून ई चालानच्या माध्यमातून प्रलंबित दंड वसुली करण्यासाठी राज्य सरकार अभय योजना आणणार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. इलेक्ट्रिक वाहनांसाठी राज्य शासनानं जाहीर केलेली टोल माफी 8 दिवसात लागू करून वाहनधारकांना घोषणेनंतर वसूल झालेली टोलची रक्कम परत करावी, राहुल नार्वेकर यांचे निर्देश. ऑस्ट्रेलियात 16 वर्षाखालील मुलांना समाजमाध्यमांचा वापर करण्यावरती बंदी लागू, अशी बंदी घालणारा ऑस्ट्रेलिया हा जगातला पहिला देश. गडचिरोली इथं पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत 4 महिलांसह 11 नक्षलवाद्यांनी स्वीकारली शरणागती. नमस्कार, साडेचारच्या या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभेमध्ये निवडणूक सुधारणांविषयी कालपासून सुरू झालेली चर्चा आजही सुरू आहे. काँग्रेसचे नेते के.सी. वेणुगोपाल यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. मतदानाचा अधिकार हे लोकशाहीचं मूलभूत तत्व आहे असं सांगत निवडणूक आयोग या अधिकाराबद्दल भेदभाव करत आहे असं ते म्हणाले. बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची नावं गाळली गेल्याचा आरोप त्यांनी या चर्चेत केला. भाजपाचे खासदार रविशंकर प्रसाद यांनी काँग्रेसच्या या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. राजकारणासाठी देशातल्या घटनात्मक संस्थांवरती आरोप केले जात आहेत. विरोधक निवडणुकीमध्ये जिंकले की निवडणूक आयोग चांगला आणि ते हरले की वाईट, ही विरोधकांच्या आरोपाची पद्धत झाल्याचं ते म्हणाले. काँग्रेस आणि त्याच्या मित्रपक्षांनी आत्मपरीक्षण करायची गरज आहे असंही ते म्हणाले.
ये पीड़ा, ये दर्द, ये कसक क्यों है? तो वो हार जाते हैं. तो जब जनता वोट नहीं देती है तो चुनाव आयोग गड़बड़ है, जनता वोट नहीं देती है तो बाकी गड़बड़ है. तो भाई अगर जनता आपको वोट नहीं देती तो हम क्या करें? क्या इलेक्शन कमीशन तभी ठीक रहेगा जब वो जीतेंगे? इसी इलेक्शन कमीशन में उनकी सरकार बनी कि नहीं हिमाचल प्रदेश में? इसी इलेक्शन कमीशन में उनकी सरकार कर्नाटका में बनी कि नहीं बनी? इसी इलेक्शन कमीशन में तेलंगाना में बनी कि नहीं बनी? इसी इलेक्शन कमीशन में अखिलेश की पार्टी जी हमसे अधिक एमपी जीते कि नहीं यूपी में 24 में? तब इलेक्शन कमीशन ठीक है.
तृणमूल काँग्रेसच्या शताब्दी रॉय यांनी SIR राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा आरोप केला. जर बांगलादेशी आणि रोहिंगे भारतामध्ये घुसखोरी करत असतील तर ते सरकारचं अपयश आहे असं रॉय म्हणाले. केंद्रीय राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी SIR निवडणूक सुधारणांच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगितलं. समाजवादी पार्टीच्या खासदार डिंपल यादव यांनीही या चर्चेमध्ये आपली मतं मांडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या चर्चेचा समारोप करणार आहेत. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राज्यसभेत आजही चर्चा सुरू आहे. वंदे मातरमवरती सुरू असलेल्या या चर्चेमध्ये पंडित नेहरूंना कमी लेखण्याचा प्रयत्न केला जातोय असं काँग्रेसचे जयराम रमेश यावेळी म्हणाले. काँग्रेसच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये वंदे मातरम गायलं जायचं असं त्यांनी सांगितलं. वंदे मातरम हजारो स्वातंत्र्य सैनिकांचं आणि भगतसिंग, चंद्रशेखर आझाद आणि खुदिराम बोस अशा नेत्यांचं प्रेरणास्थान राहिलंय असं CPIचे संतोष कुमार म्हणाले. हे गीत देशाच्या हृदयात आहे आणि आजही सगळ्यांना प्रेरणा देतं असं त्यांनी सांगितलं. वंदे मातरमवरच्या चर्चेचा समारोप JP Nadda करणार आहेत. रेल्वे स्थानकांच्या पुनर्बांधणीसाठी आणि नवनिर्मितीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमृत भारत स्थानक योजनेचा प्रारंभ केलाय. या योजनेअंतर्गत संबंधित स्थानकांवरती काम सुरू असल्याची माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. रेल्वे गाड्यांच्या संख्येमध्ये भर पडते. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये केवळ घोषणा होत असत, मात्र त्या प्रत्यक्षात अंमलात येत नव्हत्या असा टोलाही त्यांनी लगावला. केंद्र सरकारनं सहकार क्षेत्रामध्ये जगातला सर्वात मोठा धनधान्य भांडार उपक्रम सुरू केला आहे अशी माहिती केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राज्यसभेत दिली आहे. याचा प्रायोगिक तत्वावरील प्रयोग म्हणून 11 राज्यांमध्ये 11 गोदामांचं बांधकाम सुरू आहे. धनधान्य साठवणुकीची व्यवस्था झाल्यावरती नासाडी कमी होईल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मच्छीमारांच्या हितांचं रक्षण करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक योजनांना मूर्तरूप दिल्याचं केंद्रीय मत्स्यपालन, पशुपालन आणि दुग्धविकास मंत्री राजीव रंजन सिंह यांनी सांगितलंय. यामुळे 2023-24 मध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ होऊन ते 197 लाख टन झाल्याचं ते म्हणाले. 2013-14च्या तुलनेमध्ये ही वाढ 100% जास्त असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. संसदेतल्या पंतप्रधान कार्यालयात त्यांच्यामध्ये बैठक झाली. देशाचे मुख्य माहिती आयुक्त आणि मुख्य दक्षता आयुक्त यांच्या नियुक्ती संदर्भामध्ये या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं समजतं. महिला सक्षमीकरण हा मानवाधिकाराचा मुख्य स्तंभ असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या वतीनं आयोजित मुख्य समारंभात त्या आज बोलत होत्या. मानवाधिकारांमुळे लोकशाहीला बळ मिळतं असं त्या म्हणाल्या. बेटी बचाव बेटी पढाओ या अंतर्गत मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य मिळालंय. सरकारच्या विविध योजनांमुळे महिलांची आर्थिक भागीदारी, आत्मनिर्भरता आणि सन्मानाला बळकटी मिळत असल्याबद्दलही त्यांनी आनंद व्यक्त केला.
महिलाओं का सशक्तिकरण और कल्याण मानव अधिकार के प्रमुख आधार स्तंभ है। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान के बेटियों की शिक्षा को बढ़ावा मिला है, विशेषकर उन क्षेत्रों में जहां बेटियों की संख्या कम है। मुझे ये देखकर प्रसन्नता होती है कि सरकार की अनेक प्रभावी योजनाओं के माध्यम से महिलाओं की आर्थिक भागीदारी, सम्मान और आत्मनिर्भरता को बल मिला है। मुझे ये जानकर प्रसन्नता है कि आयोग द्वारा सार्वजनिक स्थानों और कर्मस्थलों में महिलाओं की सुरक्षा के विषय पर सम्मेलन का आयोजन किया गया है। ऐसे सम्मेलन में निकले निष्कर्ष महिलाओं की सुरक्षा और सशक्तिकरण की दिशा में महत्वपूर्ण सिद्ध हो सकते हैं। ये बड़ी संतोष की बात है कि पिछले कुछ वर्षों के दौरान राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ने अनुसूचित जाति तथा अनुसूचित जनजाति समुदायों के लोगों तथा महिलाओं और बच्चों से जुड़े अनेक विषयों का स्वयं संज्ञान लिया है।
या परिषदेमध्ये विविध राज्यांमधले मानवाधिकार आयोग, सरकार, नागरी समाज आणि शैक्षणिक क्षेत्रातले प्रतिनिधी उपस्थित आहेत. सर्वांसाठी आवश्यक लोकसेवांची उपलब्धता निश्चित करणं ही यावर्षीच्या मानवाधिकार दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. संयुक्त राष्ट्रसंघानं मानवाधिकारांची घोषणा केल्यानंतर मानवाधिकारांबाबत जाणीव जागृती करण्यासाठी 1950 पासून दरवर्षी 10 डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो. भारतीयांसाठी आज अत्यंत आनंदाची बातमी आहे. भारतातला प्रमुख सण असलेल्या दिवाळीचा समावेश आता युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये करण्यात आलाय. नवी दिल्लीतल्या लाल किल्ला इथं युनेस्कोच्या मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा संबंधित आंतर सरकारी समितीची 20वी बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये आज दिवाळीचा या यादीमध्ये अधिकृत समावेश करण्यात आला.
भारतातर्फे केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, वरिष्ठ सनदी अधिकारी यांनी 149 सदस्य देशांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत या निर्णयाचं स्वागत करत त्याचा स्वीकार केला. दीपोत्सव हा एकता, नवोन्मेष आणि सामाजिक सद्भावनेच्या मूल्यांचा प्रवाह आहे. सांस्कृतिक मंत्रालयानं संगीत नाटक अकादमीच्या माध्यमातून यासाठी नामांकन दाखल केलं होतं. त्यामध्ये देशभरातल्या विविध घटकांची मतंही समाविष्ट करण्यात आली.
भारतवासियों के लिए अत्यंत खुशी का विषय है कि हमारी इस परंपरा का, हमारे इस त्योहार का, जो त्योहार सर्वस्पर्शी है, सर्वसमावेशी है, सबके जीवन में रोशनी लाने के संकल्प के साथ में मनाया जाता है, वो त्योहार जो असत्य पर सत्य की विजय का प्रतीक है, जो बुराई पर अच्छाई की विजय का प्रतीक है, ऐसे त्योहार को विश्व धरोहर की सूची में मान्यता की दिया जाना निश्चित रूप से हम सब के लिए अत्यंत प्रसन्नता और सौभाग्य का विषय है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनेस्कोच्या या निर्णयाचं स्वागत केलंय. आपल्या दृष्टीनं दीपावलीचा सण हा आपल्या संस्कृती आणि जीवनमूल्यांशी घट्ट जोडलेला आहे. आपल्या संस्कृतीचा तो गाभा आहे, प्रकाश, सत्य आणि नीतीचं प्रतीक आहे. दीपावलीचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये समावेश झाल्यानं याची आता जागतिक ओळख अधिकच वृद्धिंगत होईल. प्रभू श्रीरामांच्या आदर्शाने आपल्याला सदैव मार्गदर्शन मिळत राहो असंही पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या निर्णयाबद्दल सर्व भारतीयांचं अभिनंदन केलंय. भारतीय संस्कृतीचं जागतिक पटलावरती महत्त्व अधोरेखित करण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अविरत प्रयत्नांचं हे फलित असल्याचंही त्यांनी म्हटलंय. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयासह अनेक मंत्रालय आणि मान्यवरांनी युनेस्कोच्या या निर्णयाचं स्वागत करत आनंद व्यक्त केला आहे. मायक्रोसॉफ्टनंतर आज ॲमेझॉननं 2030 पर्यंत भारतातल्या त्यांच्या सर्व व्यवसायांमध्ये 35 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक करण्याची योजना जाहीर केली. ही योजना ॲमेझॉननं भारतामध्ये गुंतवलेल्या सुमारे 40 अब्ज डॉलर्सच्या गुंतवणुकीवरती आधारित आहे. नवी दिल्लीमध्ये झालेल्या 6व्या ॲमेझॉन शिखर परिषदेत ही घोषणा करण्यात आली आहे. ॲमेझॉनची ही गुंतवणूक व्यवसाय विस्तारावरती, त्याप्रमाणेच AI आधारित डिजिटायझेशन, निर्यातवाढ आणि रोजगार निर्मिती अशा 3 धोरणात्मक स्तंभांवरती केंद्रित असेल. कर्मचाऱ्यांना भरपाई आणि पायाभूत सुविधांच्या विकासासह ॲमेझॉनच्या सुमारे 40 अब्ज अमेरिकी डॉलर्सच्या एकत्रित गुंतवणुकीमुळे ही कंपनी भारतातली सर्वात मोठी परदेशी गुंतवणूकदार, ई कॉमर्स निर्यातीची सर्वात मोठी आणि देशातली अव्वल रोजगार निर्माण करणारी कंपनी म्हणून स्थापित झाली आहे असंही ॲमेझॉननं म्हटलंय. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज, तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
आणि आता राज्य विधिमंडळातल्या काही ठळक घडामोडींचा घेऊया आढावा. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन मालकांकडून ई चालानच्या माध्यमातून प्रलंबित दंड वसुली करण्यासाठी राज्य सरकार अभय योजना आणेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेमध्ये दिली. ज्यांनी दंड भरलेला नाही त्यांच्याकडून 50% दंड वसुली करून अन्य माफ करण्याची ही योजना असेल. या अंतर्गत दंड वसुलीची वेगळी व्यवस्था उभी करणार असल्याचं ते म्हणाले. काँग्रेसचे सतेज पाटील यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. ई चालान संदर्भात समस्या दूर करण्यासाठी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट स्थापन करून वसुलीच्या संदर्भामध्ये तंत्रज्ञान आणि कठोर नियम आणण्याच्या दृष्टीनं अभ्यास करून येत्या 3 महिन्यात धोरण आणणार असल्याचं ते म्हणाले.
निश्चितपणे आपण ही ॲमनेस्टीची स्कीम आणून जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विवक्षित 50% जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू, अशा प्रकारची ॲमनेस्टी आपण आणू. आणि कॉन्करंट पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं, त्यात त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्टॅगमधनं तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू. तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू. मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या 3 महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू.
आता टप्प्याटप्प्यानं राज्यातल्या सर्व वाहतूक पोलिसांना बॉडी कॅमेरे दिले जातील. जर त्यांच्याकडे बॉडी कॅमेरे असतील तरच ई चालान जारी करता येईल. आम्ही अशी प्रणाली तयार करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ओबीसी समाजासाठी महामंडळ आणि उपकंपन्यांच्या माध्यमातून ज्या व्याज परताव्याच्या योजना राबवल्या जातात त्या योग्य पद्धतीनं राबवून त्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी आज विधान परिषदेत दिली. ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी महामंडळ आहे, तसंच ओबीसी समाज 350 वेगवेगळ्या घटकांचा मिळून बनलेला आहे. अजूनही काही घटक दुर्लक्षित आहेत आणि त्यांच्यापर्यंत हव्या त्या प्रमाणामध्ये लाभ पोहोचलेले नाहीत, म्हणून लक्षित घटक ठरवून त्यांच्यासाठी उपकंपन्या तयार केल्या आहेत असं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये प्रमुख म्हणून सरकारी अधिकाऱ्यांचा समावेश होता. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये घटकातल्या प्रतिनिधींचा समावेश असेल असं ते म्हणाले. ओबीसी समाजासाठीच्या सगळ्या उपकंपन्यांचं एकच कार्यालय सुरू करण्यासाठी काम प्रगतीपथावर आहे. ऑनलाईन पद्धतीनं योजनांची अंमलबजावणी केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
योजना तयार झाल्या आहेत, त्याचा जे माध्यम आहेत, उपकरण आहे ते तयार झालेलं आहे. भविष्यामध्ये मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की जसं आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला कधीही व्याज परताव्यात कमतरता पडू दिली नाही, एकही वर्षी नाही. जेवढे पैसे आहेत तेवढे वेळेवर भरले. तसेच ह्या जेवढ्या ओबीसीच्या उपकंपन्या आहेत, जेवढी महामंडळं आहेत, याकरता ज्या काही व्याज परताव्याच्या योजना आहेत या योजना नीट राबवून जेवढा त्याच्याकरता खर्च येईल तो सगळा व्याजाचा परतावा राज्याच्या आपल्या बजेटमधून आम्ही तो देऊ.
राज्यातल्या लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांची ई-केवायसी सुरू आहे. त्यातल्या बोगस लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्यात येत आहे. यामध्ये कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही. या योजनेमध्ये खोडा घालायचा प्रयत्न विरोधकांनी केला, मात्र ही योजना कधीच बंद होणार नाही. आम्ही दिलेलं आश्वासन योग्य वेळी पूर्ण करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. शिवसेना उबाठा पक्षाच्या सुनील प्रभू यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते.
कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना तुम्हाला वाटतं कमी होईल, बंद होईल, मी सांगतो तुम्हाला लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला, तुम्ही जे जे नाही लाडक्या, तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही, लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही, लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही, विधानसभेत दाखवला की नाही. आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका.
या योजनेचे सुमारे 2 कोटी 43 लाख लाभार्थी आहेत. त्यातल्या 26 लाखांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी 4 लाख जणांची सखोल तपासणी करण्यात येत आहे अशी माहिती महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. 8,000 सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील याचा लाभ घेतला. त्यांच्याकडून वसुली सुरू आहे, ती 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल. यासोबतच ई-केवायसी सुरू आहे आणि 31 डिसेंबर ही त्याची अंतिम मुदत आहे असंही तटकरे यांनी स्पष्ट केलं. सरकारनं जाहीर केलेल्या योजनेतल्या वाढीव आर्थिक लाभ कधी देणार आणि बोगस लाभार्थ्यांवरती आणि अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याबाबत सरकार उत्तर देत नाही असा आरोप करत मंत्र्यांच्या उत्तरानंतर विरोधी सदस्यांनी सभात्याग केला.
किरकोळ विदेशी मद्य विक्री आणि किरकोळ देशी मद्य विक्री दुकानांच्या बाबतीमध्ये स्थलांतरासाठी यापुढे नोंदणीकृत सोसायटीची ना हरकत घेणं बंधनकारक राहील आणि या निर्णयाची राज्यामध्ये सर्वत्र अंमलबजावणी केली जाईल अशी माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज विधानसभेत दिली. पिंपरी चिंचवड इथल्या काळेवाडी रहाटणी परिसरातील नियमबाह्य दारू दुकानांचे परवाने रद्द करण्याबाबत भाजपाचे शंकर जगताप यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. राज्यातल्या सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी मिळेल अशी घोषणा राज्य शासनानं केली होती. ही टोल माफी येत्या 8 दिवसामध्ये लागू करावी असे निर्देश विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज दिले. त्यासाठी टोल वसुली प्रणालीमध्ये आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा केल्या जाव्यात आणि घोषणा झाल्यापासून आजपर्यंत वसूल झालेली टोलची रक्कम वाहन चालकांना परत करावी असंही नार्वेकर यांनी सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासात संबंधित प्रश्नावरती ते बोलत होते. शासनानं या वाहनांना टोल माफी जारी केली, मग आता शब्द फिरवता येणार नाही. सर्व संबंधित टोल नाक्यांवरती टोल न घेण्याच्या सूचना 8 दिवसामध्ये देण्यात याव्यात. अशा वाहनांसाठी राज्यभर चार्जिंग स्टेशन्स वाढवावीत आणि त्यांच्या क्षमतेमध्ये देखील वाढ करावी अशा सूचना अध्यक्षांनी यावेळी केल्या. याआधी यावर उत्तर देताना प्रभारी मंत्री दादा भुसे यांनी संबंधित प्रणाली लागू करायला 3 महिने उशीर झाल्याचं कबूल करत लवकरच यामध्ये सुधारणा करणार असल्याचं सांगितलं. वाढवण बंदर ते समृद्धी महामार्गादरम्यान होणाऱ्या नवीन रस्त्याची लांबी 182 किलोमीटरवरून 104 किलोमीटर इतकी कमी करण्याचं नियोजन करण्यात येत आहे. हा रस्ता 65 गावातून जाईल अशी माहिती मंत्री भुसे यांनी संबंधित प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्यातल्या निवडणूक आयोगानं अधिसूचना काढल्यानंतर अधिकार नसताना परस्पर काही निवडणुका पुढे ढकलल्या, त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील ही बाब बेकायदेशीर असल्याचं म्हटलं होतं असं सांगत राज्य निवडणूक आयोगावरती कायद्याचा भंग केल्याबद्दल महाभियोग चालवण्यात यावा अशी मागणी नाना पटोले यांनी आज सभागृहात केली. मात्र हा सभागृहाचा विषय नाही, शासनाला असं करण्याचा अधिकार नाही, त्यामुळे इथं त्यावर चर्चा करता येणार नाही असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या नागरी वस्त्यांमध्ये गुंठेवारी किंवा लहान भूखंडांवरती राहणाऱ्या सुमारे 60 लाख कुटुंबांना म्हणजे सुमारे 3 कोटी नागरिकांना दिलासा देणारं आणि ऐतिहासिक तुकडेबंदी कायद्यातील जाचक अटी शिथिल करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक आज विधान परिषदेनंही मंजूर केलं. येत्या 7 ते 8 महिन्यामध्ये ST कामगारांची संपूर्ण प्रलंबित थकबाकी टप्प्याटप्प्यानं देण्याचा आमचा प्रयत्न आहे असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. गेल्या अनेक वर्षापासून ST महामंडळ तोट्यामध्ये आहे आणि कामगारांची प्रलंबित देयकांची तब्बल 4190 कोटी रुपयांची थकबाकी आहे. यंदा ST कामगारांना राज्य सरकारनं बोनस दिलाय आणि ही थकबाकी देण्यासाठी महिन्याला 65 कोटी रुपये देणंही सुरू केलंय असं परिवहन मंत्र्यांनी सांगितलं.
परिवहन विभागामार्फत 8,000 नवीन बसेसची खरेदी केली जाते आणि यापैकी 3,000 बसेसची प्रक्रिया पूर्ण झाली आहे असंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या विविध भागांमध्ये नागरी वस्त्यांमध्ये बिबट्यांचा वावर वाढतो आहे. त्यातून होणारे हल्ले लक्षात घेऊन त्या विभागासोबत वनमंत्री गणेश नाईक बैठक घेणार असल्याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी कोणत्या उपाययोजना करता येतील यावर या बैठकीमध्ये चर्चा होईल असं बावनकुळे यांनी सांगितलं. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी आज विधानभवनामध्ये बिबट्याच्या विषयामध्ये येऊन या मुद्द्याकडे लक्ष वेधलं. बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी तातडीनं पिंजऱ्यांची व्यवस्था करावी आणि रेस्क्यू सेंटर्स तात्काळ सुरू करावीत अशी मागणी सोनावणे यांनी केली. तामिळनाडूमधल्या थिरुवनंतपुरम इथल्या प्राचीन दीपस्तंभ कार्तिगाई दीपम इथं भाविकांना दिवा लावण्याची परवानगी देणाऱ्या मद्रास उच्च न्यायालयाच्या निर्णयाला विरोध करत इंडिया आघाडीच्या नेत्यांनी या न्यायालयाचे न्यायाधीश GR Swaminathan यांच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्ताव दिला आहे. या सर्व खासदारांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याकडे महाभियोगाचा अर्ज सादर केला. यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या खासदारांचाही समावेश आहे. भाजपानं शिवसेना उबाठा पक्षाच्या या भूमिकेवरती टीका केली आहे. मंदिरातल्या दीपप्रज्वलनाला मंजुरी देणाऱ्या आदेशाविरोधात जाऊन ज्या खासदारांनी हिंदू समाजाचा अपमान केला आहे, मंदिरांची प्राचीन परंपरा जपणाऱ्या न्यायमूर्तींवरती महाभियोग म्हणजे हिंदू श्रद्धेवरतीच घाला असून उबाठाचं बेगडी हिंदुत्व आणि खरे चेहरे यातून समोर आले आहेत अशी टीका भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी केली आहे. महाराष्ट्रातलं महायुती सरकार हे डबल इंजिन सरकारचं उत्कृष्ट उदाहरण आहे. विकसित भारताच्या प्रवासामध्ये महाराष्ट्र मोलाचं योगदान देत आहे असं भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते तुहिन सिन्हा यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये विक्रमी थेट परदेशी गुंतवणूक आली आहे याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. त्यामुळे महाराष्ट्र हे गुंतवणूकदारांच्या पसंतीचं ठिकाण बनलंय, तसंच पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये क्रांती झाली असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला साकार करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलंय असं सिन्हा म्हणाले.
पूरे भारत का 40% शेयर ऑफ एफडीआई जो है केवल इस वक्त महाराष्ट्र से आ रहा है. हमने देखा है महाराष्ट्र में एक इंफ्रास्ट्रक्चर, पिछले एक साल में एक इंफ्रास्ट्रक्चर रेवोल्यूशन हुआ है. 4 लाख करोड़ के मेगा इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स को आगे बढ़ाया गया है और जो मुंबई के अंदर मुंबई जो आर्थिक, हमने अक्सर देखा है कि बैंगलोर में डीके शिवकुमार हाथ खड़े करके कहते हैं कि बैंगलोर की इंफ्रास्ट्रक्चर का कुछ नहीं हो सकता, इन गड्ढों का कुछ नहीं हो सकता, इन रोड्स का कुछ नहीं हो सकता. उसकी तुलना आप मुंबई से करिए, जहां की केवल पिछले कुछ वर्षों में अपनी कार्यकुशलता के साथ किस प्रकार से मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने प्रधानमंत्री मोदी जी के विजन को साकार करने का काम किया है.
नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी इंडिगोच्या व्यवस्थापनाची भेट घेऊन इंडिगोची विमान उड्डाणं सुरळीत करण्यासंदर्भातल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय. इंडिगोचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर अल्बारी यांना या संदर्भात माहिती द्यावी अशा सूचना देण्यात आल्याचं नायडू यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टवरती म्हटलं आहे. विस्कळीत झालेल्या विमान उड्डाणासंदर्भात 6 डिसेंबरपर्यंत तिकिटाचे पैसे परत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. उर्वरित पैसे परत करण्यासंदर्भातल्या कामाला गती देण्याचे निर्देशही देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान इंडिगो विमान कंपनीनं आपल्या वेळापत्रकाचं पालन कार्यक्षमतेनं न केल्याबद्दल त्यांना सर्वच क्षेत्रांमध्ये विमानांची उड्डाणं 10% कमी करण्याचे निर्देश नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं दिले आहेत. ऑस्ट्रेलियाच्या सरकारनं 16 वर्षांखालील मुलांना समाजमाध्यमांच्या वापरावरती बंदी लागू केली आहे आणि अशी बंदी घालणारा ऑस्ट्रेलिया हा जगातला पहिला देश ठरलाय. त्यानुसार आता ऑस्ट्रेलियामध्ये 16 वर्षाखालील सर्व मुलामुलींना Instagram, Facebook, YouTube, Threads, X, Snapchat, Kik, TikTok, Reddit यासारखी समाजमाध्यमं वापरता येणार नाहीत. आधुनिक काळामध्ये विस्तारलेलं माहितीचं जाळं आणि समाजमाध्यमांचा अतिरेकी वापर रोखून त्यातून निर्माण होणाऱ्या एकटेपणासहित अनेक समस्यांपासून लहान मुलं मुली आणि नवीन पिढीचं रक्षण व्हावं या उद्देशानं ही बंदी घालण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियाई पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी याबाबत कायदा करण्याची घोषणा सप्टेंबरमध्येच केली होती. या कायद्याचं उल्लंघन करणारे पालक आणि त्यांच्या मुलांवरती कारवाई केली जाणार नाही, तर ते संबंधित समाजमाध्यम चालवणाऱ्या कंपनीला 3 कोटी 20 लाख डॉलर्सचा दंड आकारण्यात येईल. दरम्यान ऑस्ट्रेलियातल्या पालकांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. गडचिरोली इथं आज पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत 11 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यामध्ये 4 महिला आणि 7 पुरुषांचा समावेश आहे. महाराष्ट्रासह छत्तीसगडमधल्या नक्षलवाद्यांचा यामध्ये समावेश आहे. यावेळी 4 बंदुका त्यांनी पोलिसांना स्वाधीन केल्या. या नक्षलवाद्यांवरती 82 लाखांचं इनाम जाहीर करण्यात आलं होतं. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या C60 commando पथकातल्या जवानांचाही यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या आत्मसमर्पित नक्षलवाद्यांच्या ताब्यातील 4 बंदुका पोलिसांकडे जमा करण्यात आल्या. 82 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर असलेल्या या नक्षलवाद्यांच्या सदस्यांचं आत्मसमर्पण गडचिरोली पोलीस आणि CRPFच्या संयुक्त प्रयत्नांचं मोठं यश मानलं जात आहे.
आणि त्या बातमीपत्राच्या अखेरीस एक नजर पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्यांवर. लोकसभेत निवडणूक सुधारणांविषयी चर्चा सुरू. आयोग पक्षपाती असल्याचा काँग्रेसचा आरोप, तर पराभवाचं खापर विरोधक आयोगावर फोडत असल्याचं भाजपानं दिलं प्रत्युत्तर. महिला सक्षमीकरण हा मानवाधिकारांचा मुख्य स्तंभ, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्पष्टोक्ती. युनेस्कोच्या अमूर्त उत्सवांच्या यादीमध्ये दिवाळीचा झाला समावेश. प्रकाशाचा हा प्राचीन उत्सव भारतीय संस्कृतीचा आत्मा असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधानांनी केली व्यक्त. ॲमेझॉन 2030 पर्यंत भारतातल्या त्यांच्या सर्व व्यवसायांमध्ये 35 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक करणार. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन मालकांकडून ई चालानच्या माध्यमातून प्रलंबित दंड वसुली करण्यासाठी राज्य सरकार अभय योजना आणणार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. इलेक्ट्रिक वाहनांसाठी राज्य शासनानं जाहीर केलेली टोल माफी 8 दिवसामध्ये लागू करून वाहनधारकांना घोषणेनंतर वसूल झालेली टोल रक्कम परत करावी, राहुल नार्वेकर यांचे निर्देश. ऑस्ट्रेलियामध्ये 16 वर्षांखालील मुलांना समाजमाध्यमांचा वापर करण्यावरती बंदी लागू, अशी बंदी घालणारा ऑस्ट्रेलिया हा जगातला पहिलाच देश. आणि गडचिरोली इथं पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत 4 महिलांसह 11 नक्षलवाद्यांनी स्वीकारली शरणागती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सायंकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.